चांदण्याचा हुल होती कोवळ्या पावली, माप मी ओलांडले
हो का?
अपेक्षा बघ किती गडद रंगले.
लय भारी.
<laughs> तुझ्या नवऱ्याचं लय प्रेम आहे बाबा.
होय.
दूर गेली भातुकली, खेळण्याचे होते वय,
रामाचं पातळ सीतेला नेसवा, तीळ तांदूळ जलमजोगी ववसा.
अंगणाची होती सय, सोवळ्या मनात माझ्या.
चांगला हेतू असतो भांडण्या पाठीमागे तिच्या, त्यामुळं असंच भांडत राहा, प्रगती होत राहील.
हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या आणखी एका नवीन व्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आहे मकर संक्रांत. तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप गोड अशा हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. आणि आत्ता तुर्तास मी ही साडी घातली आहे, कारण म्हटलं की आता घरातली कामं वगैरे, आज पुरण वगैरे असतं, तर त्यामुळे खराब होऊ शकते साडी. त्यामुळे जेव्हा ववसायचं त्यावेळेस चांगली साडी वेअर करू. आणि तुर्तास ही साडी मिक्स अँड मॅच, हे ब्लाऊज तुम्हाला माहिती असेल, पुण्याला जायच्या वेळी मी शिवलेलं होतं, ते या साडीवरती हे केलंय. चला अगोदर कुकर लावते मी, पुरण घालू. पुरण शिजतंय तोपर्यंत आपण गूळ वगैरे फोडून घेऊ. आता आपलं पुरण शिजलंय, दाखवते मी तुम्हाला. आणि गूळ पण फोडून घेतलाय मी त्यासोबत. पुरण शिजेपर्यंत जे काही आपल्याला लागणारं साहित्य आहे आमटीला फोडणी घालण्यासाठी, कारण येळवण्याची आमटी असते आज, तर त्यामुळे मग त्याच्यासाठी खोबरं वगैरे लागतं. काही जण कांदा भाजून घेतात, खोबरं भाजून घेतात, आणि आमच्या इकडच्या पद्धतीने मी आज करणार आहे. तर दिसत असेल तुम्हाला खोबरं वगैरे खिसून घेतलंय मस्त, त्याच्यामध्ये लसूण पण चेचून टाकलंय. शिजले तर पुरण बाजूला काढून घेतलंय मी. आणि येळवण्याची आमटी जी बनवायची आहे तर त्यासाठी सुद्धा वेगळं पुरण वाटून घेतलंय उकळामध्ये, हे वालं, हे बघा. आणि याची आमटी आपल्याला फोडणी घालायची आहे, म्हणजे घट्टसरपणा यावं म्हणून ही वापरायची डाळ. पण मेन इन्ग्रेडियंट हे डाळीचं म्हणजे पाणी जे आहे ना पुरणाचं, ते काढलं येळवण्याची आमटी करण्यासाठी. पुरणाला चटका द्यायचा आहे तर गूळ फोडून घेतलाय. यावेळेस गूळ पावडर नाहीये, त्यामुळे मग गूळ फोडून घेतलाय मी. गूळ वितळायला लागलं की याच्यामध्ये सुंठ, त्यानंतर जायफळ आणि वेलचीची पूड टाकायची. तर आता मी जायफळ खिसून घेते याच्यामध्ये, खूप छान टेस्ट लागते त्यामुळे. आणि इथं वेलचीची पूड रेडी नव्हती, त्यामुळे मग मला ऐन वेळेला हे करावं लागलं, कारण जर आपण प्री प्लॅन म्हणजे अगोदरच ही तयारी करून ठेवली तर वेळ वाचतो. सध्या ह्यांचे जे काही हेल्थ इश्यूज चाललेले आहेत आणि कुणी पाहायला येणं म्हणा, त्यांचा पाहुणचार आणि यांच्या औषधा गोळ्याच्या वेळा, या सगळं गोष्टी हँडल करून मग मला हे बाकी पॅरलल करावं लागतं, त्यामुळे थोडंसं होतंय सध्या. पूर्वी अगोदरच मी सगळी तयारी करून ठेवायचे. तर आता याच्यामध्ये मी छानपैकी विलायचीची पूड टाकली आणि हे छान मिक्स करून घेते. दिसत असेल तुम्हाला इथं पुरणाला चटका द्यायचं चालू आहे आपलं. आणि इथं थोडीशी मेहनत ही पण घ्यावी लागते की हे बुडाला चिकटू नये. पाहू शकता हे आता लिक्विड दिसतंय, पण जरा वेळाने तुम्ही पाहाल कसं होतं ते. काही जणी आहे ना पुरण वाटून घेतात आणि त्यानंतर त्याला चटका देतात. तर काही जणी जेव्हा आपण कुकरमधनं पुरण बाहेर काढतो, डाळिंब असतात ना, तर त्याच्यात गूळ मिक्स करून पुरणाला चटका देतात. तुम्ही कोणत्या पद्धतीने देता ते मला सांगा. आम्ही असे साबूत डाळ आहे ना तर त्यालाच देतो. आता मी पटकन कणिक पण मळून घेते. पुरणपोळीसाठी रेग्युलरच्या चपात्यांसारखी कणिक न मळता थोडीशी सैलसर मळावी लागते आपल्याला आणि थोडी अगोदर तिंबून ठेवून मग त्याला परत तेलाचा हात देऊन अजून जास्त मऊ करून घेतली ना तर पुरणाच्या पोळ्या अजून जास्त छान होतात, लुसलुशीत होतात. बऱ्याच जणी तेलाच्या पुरणपोळ्या पण करतात, पण आमच्याकडे तसं नाही आहे, पिठावरतीच केल्या जातात. तर तुमच्याकडे कोणत्या पद्धतीने पुरणपोळ्या बनवल्या जातात, तेलाच्या की खापरावरच्या की पिठाच्या, मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. इथं आपल्या पुरणाला चटका देऊन झालेला आहे. किती पातळ होतं आता, घट्टसर झाले. आता हे लगेचच आपण वाटून घेऊ. आणि माझ्याकडे ना याचं पुरण पात्र नाही तर मी चाळणीमध्ये वाटणार आहे आता. चला आता पुरण वाटून घेते मी पटकन. या इथं आता भात करायला ठेवलाय मी आणि इकडे आमटी फोडणीला घालणार आहे.
तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ सांडू नका, आमच्याशी भांडू नका.
बर.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
<laughs> डब्बाच देता का तिळगुळाचा?
ठीक आहे.
आता पुरण वगैरे वाटून झालंय आणि आई म्हटली की आमटी मी फोडणीला घालते म्हणून. तर आज आईच्या हातची पुरणाची येळवण्याची आमटी आहे, दाखवते कशी बनवते.
तर मोहऱ्या टाकायची.
मग अशी भात लावलेला तयार झाला आपला भात.
हं, हं.
आता आमटी फोडणी घालायची.
आता ही खोबरं लसूण टाकायला.
हां, इकडे काही काही जणी खोबरं कांदा ते दोन्ही भाजून घेतात आणि ते टाकतात मिक्सरमध्ये वाटायचं आणि ते घालायचं.
होय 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 होय.
आपण खोबरं, कच्चं खोबरं आणि लसूणच घेतोय की खूप छान चव होती अशी पण.
हं. होय, आपल्या इकडे वेगळं. होय, आपल्या इकडे वेगळंच आहे, इकडे वेगळंच आहे.
हा,
ही काळं तिखट टाकते. हा.
म्हणजे आपला इसूर हे टाकलं की बाकी मसाले कुठले टाकायची गरजच राहत नाही, एवढी चव लागते येळवण्याची.
हा, इसो. हा, होय, केळवणीची म्हणतात आणि इकडं कोणी कटाची म्हणतंय कोणी.
तर आणि आता हे आई काय मिक्स करायली आहे, याच्याने घट्टसरपणा येतो.
ही पुरण थोडस घट्टपणा येतो.
याच्या शेंगुळ्या.
<laughs> आवडते.
आणि आम्ही तर ना आवर्जून आमटी जास्त करायला लावायची आईला लहानपणी, आणि त्याच्या शेंगुळ्या मला पण आणि भैयाला पण उद्याच्या नाश्त्याला.
होय होय. खूप आवडायच्या.
<laughs> एवढं भारी लागतात ना शेंगुळ्या.
होय, लय छान.
2 वर्षापूर्वीचा एक व्लॉग आहे आपल्या चॅनलवरती.
होय
म्हणजे मी इथं जेव्हा हे केली होती, काय हे संक्रांत केली होती, त्यावेळी पुरण घातलेलं आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी त्या आमटीमध्ये कशा शेंगुळ्या बनवलेल्या त्याची पूर्ण रेसिपी.
होय. संक्रांत पहिली. होय.
काही जण त्याला चकुल्या पण म्हणतात, आम्ही शेंगुळ्या म्हणतो, चकुल्या पण म्हणतात.
चकुऱ्या, होय, चकुऱ्या. होय
हा, चकुऱ्या.
होय. चकुऱ्या चकुऱ्या काय.
आणि याच्यात ना जेवढं पाणी टाकेल ना तेवढं ते मावते पण. आणि आता ते थोडंसं आपण
होय. पुन्हा निवल तसं घट्ट होतं आमटी. होय
आणि चव पण खूप छान लागते.
होय
आमटी भात पण भारी लागतो, नुसती आमटी प्यायला पण भारी लागते.
होय.
सगळ्यात भारी त्याच्या चकुऱ्या लागतात. मला त्या चकुऱ्याच आवडतं.
<laughs> लय आवडते तिला.
<laughs> आवर्जून मी उर्वाला सांगत असते कधी गावी पण असू देत.
होय. जास्त कर आई.
आणि आईच्या हातची जशी होते ना तशी माझी पण होत नाही, वहिनीची पण होत नाही, किंवा कुणाच्याच हातची मी तशी आमटी बघितली नाही.
ती भाव झालाय तुझा लय.
आका पण म्हणायची, आका जेव्हा आमच्याकडे यायची आणि जायलेली असली ना म्हणायची गंगा, मग बॅग वगैरे भरलेली असायची, तर काय म्हणायची तुला
आका तर. होय. हं. होय होय. मला थोडी आमटी भात दे.
<laughs> जायच्या टायमिंगला
जाताना मला आमटी भात खायचा आहे थोडा, असं म्हणायची.
<laughs> एवढं ते.
आग मग हाताने घे की गा काय तशी का म्हणते धर्मावणी असं म्हणावं.
आणि आणि ती म्हणायची तुझ्या हातची चव कुणाच्याच आमटीला नाही.
हा म्हणायची. होय, लय नटत होती.
आणि हा आता बरं झालं हातावरनं लक्षात आलं. आईची मेहंदी दाखवते मी तुम्हाला कशी रंगली.
होय.
माझ्यापेक्षा मग किती गडद रंगले.
हो का? लय भारी.
<laughs> तुझ्या नवऱ्याचं लय प्रेम आहे बाबा, आमच्या नवऱ्याचं नाहीच.
होय. हाय हाय. लय तिखट खायला झाल्यावर ही स्त्री खात नाही म्हणून जरा कमीच टाक.
हा नाही, जास्त तिखट पण नको.
हम्म.
आणि या भांड्यामध्ये स्पेशली तेवढा जास्त रंग येत नाही, पण चवीला आणि हेल्थ वाईज खूप चांगलं आहे, कारण की लोखंडाचं आहे ते पॅन.
चरचर होते. हम्म. छान लागतंय. होय. हो, प्युअर.
बऱ्याच जणींना हे असतं की अशी तर्रीदार किंवा वरती तसं कुणीच आम्ही <laughs> खात नाही, अगदी साधं सिंपल असलेलंच.
लय तेल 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 तर. होय होय.
म्हणजे जास्त तेल असल्यास आमच्यात कुणीच खायला जास्त हे करत नाही, वरचा कट कुणालाच आवडत नाही.
कुणालाच आवडत नाही पहिल्यापासूनच. हो.
तर ऑलमोस्ट सगळा स्वयंपाक होत आलाय, आता फक्त पुरणाच्या पोळ्या बनवायच्या राहिल्यात, त्या पटकन मी बनवून घेते. पोळ्या दिसायला छान व्हाव्या यासाठी काही जणी साखरेचं पुरण घालतात, पण चवीचा जर विचार केला तर ना घरात सगळ्यांना गुळाचं पुरण आवडतं. भलेही त्या पोळ्या अगदी काळ्या जरी झाल्या तरी चालेल, कारण काय होतं बऱ्याचदा सेंद्रिय गुळ असेल तर मग एकदम त्यात असा कुठला कलर वापरलेला नसल्यानं काळपट पण पोळ्या होतात, पण चवीला खरंच खूप भारी होतात. या बाबतीत प्रत्येकाचं मत वेगवेगळं असू शकतं. काही जणांना ते दिसायला अगदी सुंदर डिलिशियस दिसावं असं वाटतं, तर काही जणांना हेल्थ वाईज ते बरं वाटतं की ठीक आहे दिसायला काळपट झालं तरी आपल्या आरोग्याला चांगलं आहे ना गुळाची पोळी, आणि कढईतसुद्धा लोखंडाच्या जेव्हा कढईत आपण कुठली भाजी बनवतो तर ती थोडीशी काळपट पण होते आणि तितकं असं तर्रीदार दिसत नाही, पण चवीला पण भारीच असते आणि आरोग्याच्या दृष्टीने म्हणजे लोह त्यातनं आपल्याला मिळतं. तर यासुद्धा काही गोष्टी छोट्या छोट्या असतात ज्या खूप मोठा इम्पॅक्ट आपल्या आरोग्यावर पाडत असतात, पण आपण तितके बारकाईने ते पाहत नाही. बऱ्याच वेळा वरवरच्या गोष्टींवरती जातो आणि बऱ्याचदा आपला माइंडसेट तसाच होऊन जातो आणि त्याच क्रायटेरियाने आपण इतरांना सुद्धा जज करतो. या इथं पाहू शकताय किती छान पोळी फुगते आपली, जवळून दाखवते मी तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने. काही जणींना वाटू शकतं की किती सारखं फुगते म्हणून कौतुक सांगत असते, यात काय एवढं विशेष, पण माझ्यासारख्या ज्यांना स्वयंपाक अजिबात पूर्वी जमायचा नाही त्या मुलींना या गोष्टीचा आनंद समजू शकतो, ज्यांनी खूप सारी बोलणी या गोष्टीवरून अगोदर खाल्लेली असतात, तर त्या गोष्टीचं खरंच खूप कौतुक वाटतं. चुडे बसवलेत आता, मलाही आणि आईलाही दाखवते तुम्हाला आईच्या हातात. आईची मेहंदी अशी रंगली आहे आणि चुडे पण आणि पाटल्या पण घातल्यात.
होय, छान. हं.
आमच्याकडे नवरा म्हणजे चुडा आणि पाटली म्हणजे नणंद असते.
नणंद असती हो.
<laughs> आणि हे म्हणजे चुडा बसवला की पाटली ही बसवलीच जाते है नाही, कंपल्सरी.
एक. हो. होय, त्याचं म्हणणं आहे की चुड्या मागली पाटली जी म्हणतेत गाणं ती नंदसाठी आहे. ती नणंद असती पाटली.
आणि आज संक्रांतीला आपल्याकडे प्रत्येक जण चुडा प्रत्येक महिलेला आणि एकमेकीच्या म्हणजे चुडे haldi kunku लावून देतात पण.
हा. चुडे बसवितातच. चुड पाटली हो. देत्यात हो. तीळ तांदूळ ती तीळ गुळ द्यायचं, haldi kunku लावून चुड्याचं जोड पाटल्या.
आणि लांब जाण्यात तर कशी प्रथा आहे माहितीये का, म्हणजे मुलीच्या घरी ना तिळाच्या भाकरी करून वगैरे देतात.
हं. हं.
मला आता बाकीच्या पुरणपोळ्या पण मी पटकन बनवून घेते आणि त्यानंतर मग नैवेद्य बनवताना कंटिन्यू करू. आणि आता मला आणि पुरणपोळ्या झाल्या की नंतर पापड कुरवडी वगैरे पण तळायचे. आता तळून तळून घेऊ आपण लिज्जत पापड, मला तर खूप आवडतात. माझ्या सासरी आणि माहेरी दोन्हीकडे पण जेव्हा पुरण घातलं जातं त्यावेळी फिक्स तळण तळलंच जातं. त्याशिवाय मग ते लगेचच पुरुष मंडळी म्हणजे बप्पा असतील किंवा इकडे भाऊ असतील लगेच म्हणतात की अरे भजी कुरवडी पापड कुठे आहे? <laughs> त्यामुळे या सगळ्या गोष्टीची सवय लागून गेलेली की नाही हे करायचंच असतं. पापड कुरवडी वगैरे तळून घेतली आहे मी. आता स्वयंपाक वगैरे आटोपलाय माझा आणि आता देवाला म्हणजे आपल्याला ववसायचंय, खण वगैरे हे करायचे, तर ते सगळी तयारी पण करून घेते. नैवेद्य वगैरे मी सगळा काढून ठेवलाय आणि खणाला ते ववसायचे आपल्याला. शिवाय तुळशीला पण ववसतात आणि सौभाग्यवती ज्या कोणी असतील सुवासिनी तर आमच्याकडे मंदिरात जाऊन ववसलं जातं. सगळ्या जणी विठ्ठल रुक्माईच्या मंदिरात येतात आणि तिथं आम्ही सगळ्या एकमेकीला ववसतो. पण आता इकडे तशी प्रथा नाही आहे, सगळ्या आपापल्या घरीच खणाला ववसतात. तर तसं जे जिथं म्हणतात ना जसा देश तसा वेश, जिकडे जाईल तिकडच्या काही प्रथा आपल्याला अडॉप्ट करायला लागतात.
धाराशिव आणि लातूर याच्यामध्ये दोन फरक सांगते मी. खरं तर औशाच्या इकडच्या भागात म्हणजे लांबजण्याला कसं आहे की आपली मुलगी ज्या घरात दिली आहे तिथं चुडे आणि सोबत तिळाच्या म्हणजे कोंदीच्या भाकरी दिल्या जातात. आणि जे काही वाण देणार आहोत सुवासिनीनं तर ते जेवढ्या जावा चुलत जावा सासा चुलत सासा जे जे रिलेटिव्ज तिथले आहेत त्या सगळ्यांसाठी दिलं जातं वाण पण आणि चुडे पण. आणि चुडे घेऊन जातातच कंपल्सरी औशाकडे.
हो.
आणि पहिल्यांदाच गेल्या वर्षी भैया घेऊन आला होता, नाहीतर जनरली इकडं ती प्रथा नाही धाराशिवकडे.
होय. नाही. चुड पाटल्या तीळ त्यात ही हलवा टाकून बांधून द्यायचं लेकीच्या इथं.
आणि कोणी पाहुणे रावळे जरी आले तरी तर आमजणाला पुरण घालण्याऐवजी तीळ आणि शेंगदाण्याच्या कोंदीच्या गुळाच्या भाकरी.
हां. शेंगदाण्याचं कोंदीच्या. आमच्यात तेच नाही, पुरण जास्त तर.
परत आपले मार्गशीर्ष गुरुवार, श्रावण सोमवार, मग त्यावेळेस पण कोंदीच्याच.
होय. होय. इथं आपलं तसं नाही, पुरण जास्त वापर आहे.
आपल्याकडे पुरण घाल.
तिळगुळ घ्या गोड गोड बोला. तिळगुळ घे गोड गोड बोल.
हे काय ठेवलं तिने?
अरे असू दे, पाय
का घे घ्या तिळगुळ घ्या गोड गोड बोला.
असू दे असू दे असू दे.
अरे दे की मला.
हे धर
एक
श्री, सगळ्यांना दे.
तिळगुळ घ्या गोड गोड
तिळगुळ घ्या गोड गोड.
हे घे इकडे.
बोला, आमचे तीळ सांडू नका, आमच्या स्त्रीशी भांडू नका बरं का.
तिळगुळ
हे बघ, धर तुला आकर.
एक
घ्या गोड गोड बोला. तिळगुळ घ्या गोड गोड बोला.
हो ग बाई.
दोघं भाऊ.
तुम्ही का बरं, ही लहान आणि तू मोठा.
होय. होय, ह्यो लहान मोठा.
हा गोड गोड बोला, आमचे तीळ सांडू नका, स्त्रीला आमच्या भांडू नका.
तर आले होते, त्यामुळे श्री आता गेलाय तिळगुळ द्यायला बाहेर.
हा.
आणि म्हणजे त्याला खूप असं उत्सुकता गेल्या वर्षीपासून आहे की मी जाऊन येऊ लगेच म्हणत होता, तो गेलाय.
लय हिंड वाटतंय त्याला, जावं वाटतंय मित्रांकडे. हम्म.
आणि चला आता हे पण आराम करतात. तुळशीला ववसून घेणार आहे, शिवाय खणालाही ववसणार आहे, देवाला ववसून मग मी आईला ववसेन. तर त्यासाठी मला चेंज करायचं आहे, कारण की साडी खराब होते म्हणून मी जुनी साडी वेअर केली होती. एवढा वेळ घरात बरीच सारी कामं असतात आणि रुटीनमध्ये खराब होऊन जातात चांगल्या साड्या पण, कुठेतरी तेलाचा हात लाग, कुठे काय डाग पड, त्यापेक्षा मग म्हटलं आता चेंज करते. आणि चला साडी चेंज करून भेटते. तर रेडी झाली आहे मी, पाहू शकताय ही साडी वेअर केली आहे. आणि खरं तर हा सगळा घाट या नथीसाठी घातला आहे, कारण ताईंनी एवढी आवडी नथ पाठवली आहे, तर त्यासाठी हेवी साडी वगैरे वेअर करणं हे बनतंच. त्यामुळे मग म्हटलं की आता माझ्याकडे सध्या नवीन अशी कुठली साडी नव्हती, तर हा लग्नातला शालू होता तोच वेअर केलाय. आणि तुर्तास या नथीवर आपण वसू. चला आता.
माझ्या भाग्याचं माझ्या सौख्याचं लेण सोन्याचं माझं कुंकू. रोज पूजिते रोज जपिते लाख मोलाचं माझं.
तर चला आता आपण खणाला ववसून घेऊ.
थोडी सागर निळाई, थोडे शंखनी शिंपले, कधी चांदणे टिपूर तुझ्या डोळ्यात वाचले.
हम्म.
कधी उतरला चंद्र तुझ्या माझ्या अंगणात, स्वप्न पाखरांचा थवा विसावला ओंजळीत.
रामाचं पातळ सीतेला नेसवा, तीळ तांदूळ जलमजोगी ववसा.
हा, ते आमच्यात असं आहे, रामाचं पाटव सीताला नेसवा, जलमजगी तीळ तांदूळ वावसा, असं. आमचा धाराशिव जिल्हा.
धाराशिव जिल्हा. आणि
नेसवा जलमजगी तीळ तांदूळ वावसा.
गुळ घ्या, गोड गोड बोला, पाया पडून घ्या.
गोड गोड बोला. थांबा थांबा थांबा.
क्युटी पाय कशी आहे बघा.
इकडे बघू. जरा तुम्हाला तिळगुळ मामा
तिळगुळ द्या,
आ करा.
गोड गोड बोला.
तिळगुळ आम्हाला द्या आणि आमच्याशी भांडू नका.
मी काय म्हणू, भांड म्हणू का भांडू नको म्हणू?
तुमची इच्छा.
हो.
तिळा इतकं नातं, गुळा इतकी गोडी.
हा.
आईनं ना साडी चेंज केली नाही, मी किती रिक्वेस्ट केली पण नाही चेंज केली.
हो, त्यांना दुखायला लागले, त्याच्यामुळे कसं नको वाटतंय ग सारखं सारखं.
म्हाताऱ्या माणसाला नको नको होते का काय बी नाही.
हो मॅडम, भांडू नका. जसं थोडंफार चालतंय बरं का, कमी जास्त कधी कधी भांडण, पण ते चांगला हेतू असतो भांडण्या पाठीमागे तिच्या, त्यामुळं असंच भांडत राहा, प्रगती होत राहील.
चला मी आता नथ काढते, कशी वाटायला सांगा. असं खूप काही प्लॅन केलं होतं की हेअरस्टाईल करायची, हे करायचं, ते करायचं, <laughs> पण ऐन वेळेला ते पॉसिबलच झालं नाही, कारण घरातलं थोडंसं एन्व्हायरमेंट या पण गोष्टी आहेतच आणि जबाबदारी सध्या वेगळ्या आहेत.
हम्म.
तर आपण खास एकदा छान फोटोशूट घेऊन येऊ, पण सध्या ते पॉसिबल
हो, ऍक्च्युली आहे ना, फोटोशूट होणार होतं मकर संक्रांतीचं हिचं अगोदरच 8 दिवसापूर्वी, आणि सगळी तयारी वगैरे म्हणजे अगोदर हिचं बोलणं झालेलं होतं, पण
नाही. आपण तेव्हाच डेट दिलेली होती ना.
हा डेट दिलेली, पण काय झालं, हे सगळं दवाखाना सुरू झाला, त्याच्यामुळे हिनं म्हणली की सध्या वेळ पण नाही आणि आता प्रायोरिटी वेगळी आहे, त्यामुळे ते पोस्टपोन झालं आहे ना.
आपण पुढे इन फ्युचर करू कधीतरी.
पण हा, नक्की नक्की.
आणि साडी म्हणजे माझ्या लग्नातला शालू कसा वाटतोय ते सांगा, तुम्हाला आवडला का? हा <laughs> म्हणजे सगळ्यात त्यावेळेस माझ्या पूर्ण साडी कलेक्शन मधलं हेवी कलेक्शन म्हणलं तर हा शालूच होता यापर्यंत.
<laughs> भारी दिसायला लागलंय पुन्हा, ग्लो करायला लागलीस तू एकदम.
आणि बाकी तर मेकअप वगैरे करायला काही वेळ पण नव्हता आज, कारण खूप दगदग होती. पुरणाचा स्वयंपाक म्हणलं की असं होतच. आणि मात्र मला खूप आवडली.
हा हा, आणि लग्नात जशी दिसत होती ना तेवढीच दिसते अजून पण.
असं थोडी.
<laughs> नाही खरंच, आता व्हिडिओज वगैरे आपण बघ ना जुने, सेम तशी दिसते. आता जरा वेट चांगलं दिसायला लागले बरं का.
होय.
छान दिसायला लागली तब्येत जरा.
किती किलो वाढलं?
2-4 किलो वाढला असं. आणि काय म्हणतात त्याला, सणवार असला का माणूस थोडंफार प्रिपरेशन करतोय आणि आनंदाचं वातावरण असतंय, त्यामुळं उठून दिसतंय.
ते तर आहेच. आणि खरं आत्ता सपोज जर आपण haldi kunku अगोदर बघूया, यांना जर सगळं व्यवस्थित वाटलं किंवा सगळ्या गोष्टी ते कम्फर्टेबल असतील तरच मी haldi kunku ठेवणार आहे. कारण काय होतं मग परत ह्यांना पण ते आत्ता सध्याच्या स्टेजमध्ये आरामाची गरज आहे आणि मग जर त्यांना अस्वस्थ वगैरे वाटायला लागलं, कारण खूप साऱ्या महिला येणार आणि मग तो रश आणि त्या सगळ्या गोष्टी, त्यामुळे बघू आता त्यांना कन्व्हिनियंट असेल तर haldi kunku ठेवण्याचं चाललंय माझं, अदरवाईज मग बघू.
हो ना.
तसं तर मागच्या वर्षी मी गावाकडेच ठेवलं होतं आणि खूप सारे खेळ वगैरे आम्ही घेतले होते गावाकडे.
<laughs> खूप छान हो, स्पर्धा घेतल्या होत्या, खूप भारी वाटलं होतं.
किती काय काय खूप काही काही केलेलं आम्ही. आणि यावर्षी पण प्लॅन होता, पण सगळेच प्लॅन एक्झिक्यूट होतात असं नाही.
आणि गावाकडनं फोन यायला लागलेत माहितीये का, वेळामुचला आली नाही, आम्हाला करमलं नाही, हिच्या म्हणजे आमच्या माझ्या वहिनीचे वगैरे सगळ्यांचे फोन यायला लागले. खूप मिस करायला लागलेत वर्षाला गावाकडे खऱ्या अर्थाने. भाऊ सुद्धा म्हणले मला वर्षाची लय आठवण काढतो ते सगळे मागच्या वर्षी सांगत होते. <laughs>
आणि वेळामुशा करून मग नंतर मकर संक्रांत करूनच मी वापस आले होते.
हा.
तर अशा
सगळ्याच्या मनात घर करणारी अशी वर्षा आहे. कुणाच्या सगळ्याच्या मनात घर करणारी अशी वर्षा आहे माझी.
खड. होय, आणि माझी नाही का?
आहे की आता तुमचीच आहे.
चिडवायचं चालूच असतं माझं आईला, तर मजा येते.
कुंकू लावलं नाही तोपर्यंत लगेच पसरवलं.
<laughs>
ते सांडू नका आमच्याची भांडा.
कधी
हा गाव.
गावाकडे ना खूप लगबग असते आजच्या दिवशी, पुरणाचा स्वयंपाक वगैरे असतो, ते झालं की ववसून वगैरे येणार, म्हणजे जो मुहूर्त आहे त्यावेळेत ववसलं जातं. आणि ववसून आलं वापस की मग मी नथ काढते आता खूप हेवी व्हायला. ववसून आलं त्या वेळेनुसार की परत पुरणाचा स्वयंपाक केलेला असतो तो नैवेद्य दाखवायचा आणि आपण जेवण करायचं. मग सगळ्या जणी एकमेकीच्या घरी सायंकाळी हळदी कुंकाला जातात, सगळ्या गल्ल्या भरलेल्या असतात आज उद्या परवा.
हम्म.
त्यानंतर गावाकडे शक्यतो नसतं, कारण काय त्या 2-3 दिवसातच महिला आटपून घेतात, शेतातली कामं असतात म्हणून. आणि शहरी भागात रथसप्तमीपर्यंत 15 दिवस haldi kunku चालते,
चालतंय.
हम्म.
पण गावाकडे मोजून हे आज उद्या परवा एवढे दिवस त्या सगळ्या जणी घरी राहतात, शेताला जात नाहीत कारण haldi kunku असते म्हणून.
3 दिवस.
<laughs> महिलांचा सण आहे हा.
आणि हा तिळगुळ द्यायला इकडे बघ, मोठ्यांच्या पाया पडायचं ओके, आणि चप्पल विसरून येऊ नको.
कुंकू
धर बाळा तुला.
त्याचं पण नाव श्रीच आहे, श्रीच आहे ना?
घ्या हातात घ्या.
नाही, हा आहे तर स्त्री.
हे कुणाचं आहे?
ती चांगण मेजरच.
घ्या, गोड गोड बोला बर का.
तिळगुळ घ्या, गोड बोला.
घ्या गोड गोड बोला.
2 मिनिटं आले.
आड्या
तिळगुळ घ्या गोड बोला.
<laughs> बाहेर गेलाय. तुला पण धर बाळा.
तिळगुळ घ्या गोड गोड बोला.
गोड बोल.
तिळगुळ घ्या गोड गोड बोला.
हा धर धर
तीळ सांडू नका, आमच्या संग भांडू नका.
धर, ठेवू याच्यात. हा
आलो.
Bye bye.
Bye पिल्लू.
तिळगुळ घे गोड गोड बोल. तर अशा पद्धतीने आजचा मकर संक्रांतीचा सण आमचा साजरा झालाय. छानपैकी आम्ही घरच्या घरी वसलेला आहे कोल्हापूर स्टाईलमध्ये. खूप गोंधळ असतो. गेल्या वर्षीचा ब्लॉग पाहून घ्या तुम्ही हवं तर, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की कशा पद्धतीने गावाकडे हा सण साजरा केला जातो. आणि महिलांचेच दिवस असतात हे 2-3. खरं तर आज खूप दगदग असते कारण पुरणपोळीमुळे, पण उद्यापासून महिला फ्री होतात आणि मग आजीचं उद्या तिचा haldi kunku अशा गोष्टी. तर तुम्ही कधी करता haldi kunku ते सांगा मला कमेंट बॉक्समध्ये, आणि लुटण्यासाठी काय वाण देणार आहात ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये मला जाणून घ्यायला आवडेल. आणि मी काय द्यायला हवं याविषयी थोडंसं आमचं चाललंय संभ्रमावस्था, तर तुम्हाला काही जर सुचलं जे की इको फ्रेंडली आहे असं, तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सुचवा. बघू आपण ह्यांची तब्येत जशी रिकवर होईल तसं ठेवण्याचा प्रयत्न करू. सो अशा पद्धतीने आजचा हा पुरणाचा स्वयंपाक, त्यानंतर वसणं, त्यानंतर आईने साडी वेअर नाही केली जी मी म्हणत होते ती, या सगळ्या गोष्टी तुम्हाला कशा वाटल्या? तुमची आई पण अशीच करते का मला सांगा. आणि तुम्ही असंच हट्ट करता का की आई चेंज करणं आज सण आहे आजच्या दिवशी तरी, असं हे आपलं असतं सगळ्या मुलींचं.
<laughs> अं.
आणि आई लोक अशा राहू दे काय होतंय असं, ते तसं तुमच्या बाबतीत एक्सपिरियन्स कधी आलाय का ते पण सांगा.
<laughs>
ओव्हरऑल आजचा संपूर्ण दिवस असा गेला तर सांगा मला कमेंट बॉक्समध्ये कसा वाटला आजचा व्हिडिओ. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला भेटूया लवकरच उद्याच्याच नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.